नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, आज स्वामी तुम्हाला म्हणत आहेत की बाळा, मी आज तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा संदेश घेऊन तुझ्याकडे आलो आहे. तू जर या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष केलेस तर तू तुझ्या जीवनातील खूप अमूल्य आणि मौल्यवान संधी गमावू शकतोस बाळा. कारण तुझ्या आयुष्यात आज मी असा क्षण दिला आहे ज्याची तू खूप दिवसापासून वाट पाहत होतास. मला वाटत आहे की देवाने मला भेट द्यावी, माझे सर्व दुःख दूर करावे, मला जवळ घ्यावे. तर बाळा, आज तू मोकळा श्वास घे, कारण तुझा तो दिवस आज आला आहे. त्यासाठी तू तयार राहा. स्वामी म्हणतात की बाळांनो, देवाला दुःखात अटवण्याचा हक्क त्यांनाच असतो की सुखातही ज्यांनी स्वामींचे आभार मानले आणि स्वामींची अतोनात सेवा केली आहे. स्वामी म्हणतात की तुम्हाला मला मिळवण्यासाठी इतके माझ्यामध्ये मदधुंद व्हावे लागेल की तुम्हाला दुःखाचे काटे टोचूनही खळखळून हसावे लागेल. कारण यालाच भक्ती म्हणतात, यालाच आयुष्य म्हणतात. आपल्याला दुःख असूनही कुणालाही दाखवायचे नसते. केवळ अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांना पुसत पुन्हा हसायचं असतं. आणि जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात ही नेहमी कठीणच गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात ही अशक्य गोष्टीने होते. तुम्हाला वाटते की चांगल्या लोकांना देव नेहमी त्रास का देतो, पण देव कधीही त्यांना त्रास देत नाही की जे देवापासून दूर आहेत. देव तुमची परीक्षा घेतात, कारण देवांना तुमची भक्ती आणि तुमचे अंतःकरण पाहायचे असते. देवांना वाईट लोकांना कधीही जवळ करायचे नाही, त्यामुळे ते कधीही त्यांना देवाची आठवण येऊ देत नाही आणि त्यांना हव्या असणाऱ्या गोष्टी मागण्या अगोदरच मिळवून देतात. पण जर तुम्ही स्वामींचे प्रिय भक्त आहात, तुमच्यासारखे असे कित्येक भक्त आहेत की ज्यांना सर्व गोष्टी हव्या आहेत परंतु त्या मिळत नाहीत, कारण ते स्वामी तुम्हाला लगेच देत नाही, तर ते तुमची प्रतीक्षा पाहतात, तुमची परीक्षा घेतात. पण जर त्यांना साथ दिली तर स्वामी जीवनात कधीच एकटे सोडत नाहीत. मग तुमचेही स्वामींवरती असेच प्रेम असेल तर स्वामी तू मला अशीच साथ दे अशी कमेंट करा. स्वामी सदैव तुमचे रक्षण करेल. देव म्हणतात की बाळा, कोणताही व्यक्ती हा स्वभावाने वाईट नसतो, तर त्याला वेळ आणि विचार त्याच्याशी न पटल्यास आपल्याला तो वाईट वाटायला लागतो. कसं आहे ना, हे जग गरजेच्या नियमानुसार चालत असते.
ज्या सूर्याची थंडी लोक आतुरतेने वाट बघत असतात त्याच सूर्याचा उन्हाळ्यात तिरस्कारही केला जातो. मग तुमची किंमत तेव्हाच होईल जेव्हा तुमची गरज त्यांना अतिशय लक्षात येईल. तुम्हाला जर जीवनामध्ये खूप जास्त संघर्ष करावा लागत असेल, खूप संकटांना तोंड द्यावं लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची संधी त्यांनाच देतात, कारण ज्यांच्यामध्ये क्षमता असते. माणसाने जीवन एकदम सुखाने जगावे. आपल्याबरोबर काल काय घडले, आपल्यासोबत कोण कसे वागले, आपल्याला कोणी त्रास दिला याचा विचार करण्यापेक्षा आपल्याला उद्या काय करायचे आहे याचा विचार करा. आपण काय केलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेले दिवस आनंदाने कसे जन्माला घालायचे आणि कसे जगायचे यासाठी आहोत. आपण सगळेजण उद्याचा दिवस बघण्यासाठी झोपतो, परंतु कुणीच हा विचार करत नाही की ज्याचे मन आपल्यामुळे आज दुखावले आहे तो खरंच शांत झोपला असेल का? मग तुमच्याही हातून एखादी चूक झाली असेल, कोणाचे मन दुखावले असेल तर स्वामी आई मला क्षमा करा आणि माझ्याकडून परत कोणालाच असा त्रास होऊ नये अशी सद्बुद्धी मला द्या अशी प्रार्थना करा. कारण भरवसा नावाचा पक्षी एकदा का कोणाकडून उडाला तर तो प परत कधीच बसत नाही. आणि आनंद हा एक भास आहे, जो ज्याच्या शोधात आहे तो प्रत्येकजण त्याच्या पाठीमागच आहे. पण दुःख हा एक अनुभव आहे जो प्रत्येकाकडे आहे. तरीही आयुष्यात तोच जिंकतो ज्याचा संपूर्ण स्वतःवर विश्वास असतो. म्हणून जीवनात समोर आलेली आव्हाने जरूर स्वीकारा, कारण त्यातून तुम्हाला एक यश प्राप्त होणार अथवा अपयशातून अनुभव मिळणार. सर्वात मोठे वास्तव, लोक तुमच्याविषयी चांगले ऐकल्यावर संशय व्यक्त करतात, परंतु वाईट ऐकल्यावर मात्र लगेच विश्वास ठेवतात. मग धाडस केल्याशिवाय जगामध्ये कोणालाच यश मिळत नाही, कारण त्यांच्यात हिंमत असेल त्यालाच हा समाज किंमत देतो. खूप नशीब लागतं, कारण जीवनात यश मिळवणे हे सहज सोपे नाही. आणि नशीब नशीब म्हणतो आपण, पण तसे काहीही नसते. कर्म करत राहिले की समाधान हे मिळतच असते. हातावरच्या रेषांचे काय, असेही काही विशेष नसते, कारण भविष्य तर त्यांचेही असते ज्यांना दोन्हीही हात नसते. जेव्हा आपण लोकांना वेळ देतो तेव्हा त्यांना असे वाटते की आपण नेहमी रिकामेच असतो, परंतु त्यांना हे कळत नाही की आपण केवळ त्यांच्यासाठीच वेळ काढतो. मग जेव्हा परिस्थिती विरोधात जाते तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलियुग आहे, इथे खोट्याला लवकर स्वीकारले जाते आणि खऱ्याला लुटले जाते. तेव्हा थोडा संयम ठेवा. संकटाचे हे दिवस निघून जातील. जे तुम्हाला आज पाहून हसतात तेच उद्या तुमच्याकडे पाहत राहतील.
कारण इथे कोणत्याही जहाजाला समुद्रातले संपूर्ण पाणी बुडवू शकत नाही, पर जर का त्या स जहाजाने त्यामध्ये होल होऊन त्यामध्ये पाणी येऊ दिले तर जहाज नक्कीच बुडते. म्हणजेच जर आपल्या मनामध्ये वाईट विचारांना थोडासा तुम्ही शिरकाव करून दिला तर तुमचे जीवन पाण्यासारखे नक्कीच बुडून जाईल. तसेच जगातले सर्व नकारात्मक विचार जोपर्यंत तुमच्या मनाला हरवू शकत नाहीत तोपर्यंत तुम्ही त्यातल्या एकालाही तुमचा प्रवेश मनामध्ये करू द्यायचा नाही. तुमच्याही मनात नकारात्मक विचार येत असतील तर स्वामी आई मला त्या वाईट विचारापासून आणि नकारात्मक विचारापासून दूर ठेवा अशी स्वामींना प्रार्थना करा. स्वामी आई तुम्हाला नक्कीच तुमच्या वाईट विचारापासून दूर ठेवतील आणि स्वामींनी एकदा का तुमच्या जीवनाचा भार उचलल्याची शाश्वती तुम्हाला दिली तर कधीच तुम्हाला कोणापुढे झुकण्याची आणि कोणापुढेच वाकण्याची गरज स्वामी पडू देत नाहीत. त्यामुळे प्रेम करा, विश्वास ठेवा तो फक्त स्वामींवरती आणि स्वामी तुमच्या जीवनाचा भार उचलण्यासाठी तुमच्याकडे चार पावले चालून येतील. फक्त तुम्ही दोन पावले स्वतः स्वामीकडे चालून पहा, तुमच्या जीवनाचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात, कारण स्वामींची ती इच्छा होती आणि स्वामींनीच हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवला होता आणि तो तुम्ही स्वामींच्या आज्ञेशिवाय ऐकला नाहीत, कारण स्वामीची ती इच्छा आणि आज्ञा तुम्ही आज पूर्ण केली आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.